सालाबादप्रमाणे यंदाही ठाणे दर्पणचे संपादक गणेश गुंड यांच्या निवासस्थानी गणरायाचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. पर्यावरणपूरक अशा काल्पनिक मंदिरात गणराज विराजमान झालेत. या गणरायाच्या पाठोपाठ काल गौरीचं आगमन मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात करण्यात आले. गेल्या 80 वर्षापासून गुंड परिवाराच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येतो. नवसाला पावणाऱ्या गणपती अशी ख्याती असलेल्या या गणरायाच्या दर्शनासाठी परिसरातील नागरिक, मित्रमंडळी आदी आवर्जून उपस्थित राहून गणरायाचं दर्शन घेत आहेत. तर गौराई पूजेचं महत्त्व मोठे असून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी सुवासिनी महिला आवर्जून गौराईचं पूजन करतात. यंदाही गुंड परिवाराच्या घरी विराजमान झालेल्या गौराईच्या पूजेसाठी सुवासिनी महिलांनी उपस्थिती लावत मनोभावे गौरीचं पूजन केलंय व गौरीसमोर मंगळागौरी, फुगड्या, झिम्मा व फेर धरून आनंद उत्सव साजरा केला. चला तर पाहूया कशा प्रकारे सुवासिनी महिलांनी खेळ खेळून आनंद व्यक्त केला.
ताई, काय सांगाल, सालाबादप्रमाणे यंदाही गणपती आणि गौराईचं आगमन आपल्या निवासस्थानी झालं.
सालाबादप्रमाणे यंदाही आमच्या गुंड परिवारामध्ये गणपतीचं आगमन खूप मोठ्या सोहळ्यात झालेलं आहे. तसेच गौरी मातेचे पण आगमन आपल्या खूप मोठ्या सोहळ्यात झालेले आहे. आमच्या या गणपतीला, गौरीला 80 वर्ष झालेले आहेत पूर्ण आणि हा आमचा गणपती नवसाला पावणार आहे, तसेच गौरीसुद्धा नवसाला पावणारी आहे. आणि आमच्या शेजारी परिसरातले नातेवाईक, आपल्या सुवासनी बायका त्या आमंत्रण दिल्यावर खूप उत्साहाने भेट देतात आमच्या गणपतीला आणि गौरीला.
गेल्या वर्षापेक्षा यंदा काय वेगळं पण दाखवण्याचा प्रयत्न केला?
गणपतीची मूर्ती ही आमची पहिली प्रथम म्हणजे शाडू मातीची आहे आणि गौरी मातेची जी मूर्ती आहे त्याच्यावर सुद्धा गालावर खूप छान कळी पडत आहे आणि वर्ष येणाऱ्या भाविकांमध्ये सुद्धा गर्दीची वाढ भरपूर प्रमाणात होत आहे.
गौराईकडे काय मागणं मागलं?
गणरायाकडे हे एकच मागणं आहे की सगळ्यांना सुखी ठेव, आनंदात ठेव आणि सगळ्यांचं आरोग्य, आयुष्य खूप चांगलं लाभो, हीच आमची गणपती चरणी प्रार्थना आणि गौरी चरणी प्रार्थना आहे.